नमस्कार श्रोते हो, सर्व दत्त भक्तांना माझा नमस्कार. श्री हरिभाऊ जोशी निटूरकर भाऊ महाराज लिखित श्रीपाद श्रीवल्लभांचे संक्षिप्त चरित्रामृत आपण ऐकत आहात. मागील व्हिडिओत अध्याय 24वा आपण श्रवण केला. या व्हिडिओत अध्याय 25वा आपण श्रवण करावा ही विनंती. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या संक्षिप्त चरित्रामृताच्या शेवटच्या अध्यायाकडे आपण आता वळणार आहोत. अध्याय 25वा हा संक्षिप्त चरित्रामृतातील शेवटचा अध्याय आहे. सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. अध्याय 25वा आता आपण श्रवण करावा ही विनंती. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 25वा. श्रीपाद प्रभूंचे कर्मविनाशासंबंधीचे विधान. श्रीपाद प्रभू म्हणाले, शंकरभट्टा, आपण ज्याचे अनुष्ठान करतो ती अग्निविद्या आहे. अग्नि उपासना करणे श्रोत्रिय लक्षण आहे. समस्त जीवराशीतील अग्निस्वरूप माझे आहे. सर्वांचे शुद्धीकरण मीच करतो. सर्वांचा नाश करणारा सुद्धा मीच आहे. एकदा एक नवदाम्पत्य श्रीपादांच्या दर्शनाला आले असता तिचा पती मरण पावला. श्रीपाद प्रभूंनी तिला तिचे मंगळसूत्र विकून येणाऱ्या पैशातून लाकडे आणून स्वयंपाक कर, लाकडे जळतील तसे अमंगल जळेल असे सांगितले. तसे करताच तो तरुण उठून बसला. एका आत्महत्येसाठी सिद्ध झालेल्या गरीब ब्राह्मणाच्या पाठीत प्रभूंनी जळत्या लाकडाचा स्पर्श केला व म्हणाले, या जळत्या लाकडाने तुझी सर्व पापकर्मे नष्ट झाली व ते जळते लाकूड त्यास घरी नेण्यास सांगितले. घरी गेल्यावर ते सोन्याचे झाले. काही वेळा भक्तांना वांगी, भेंडी, भोपळा आणण्यास सांगत व भाज्यांच्या रूपाने भक्तांची पापकर्मे आकर्षून घेत. अशा कितीतरी नवीन नवीन पद्धतींनी श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांची पापकर्मांपासून मुक्तता केली. या सर्व पद्धती समजून घेणे मानवाला असाध्य आहे. नामस्मरण महिमा. पोटदुखीच्या त्रासाने एक वृद्ध ब्राह्मण श्रीपाद प्रभूंकडे आला. प्रभू म्हणाले, तू पूर्वजन्मी अनेकांना कठीण वाणीने दुखावलेस. वाकदोषापासून मुक्त होण्यासाठी नामस्मरण हा मार्ग आहे. नामस्मरणाने वायुमंडल शुद्धी होते. जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री दत्ता दिगंबरा असे नामस्मरण करतील त्यांच्या मनोकामना मी पूर्ण करीन.
आपल्या वाईट शब्दांचा पंचमहाभूतांवर वाईट परिणाम होतो व पापकर्माने तो दरिद्री होतो व पुन्हा दारिद्र्याने पाप करतो. हे दुष्टचक्र चालूच राहते. एक क्षयरोगाने त्रस्त गृहस्थ एकदा कुरवपूरला आला. तो पूर्वजन्मी कुख्यात चोर होता. श्रीपादांना शरण आल्यावर प्रभूंनी त्याला स्वप्नात क्लेश देऊन त्याच्या कर्मफलाचा परिष्कार केला. स्वप्नात शिक्षा देऊन त्याला रोगमुक्त केले. ग्रंथपारायण महिमा. प्रभू म्हणाले, मी गुप्त रूपात राहण्याची वेळ आली आहे. तू लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा अक्षर सत्य महाग्रंथ भक्तांना कल्पतरू समान लाभप्रद होईल. संस्कृत ग्रंथ महासंस्थानातील औदुंबर वृक्षाखाली शब्दरूपात राहून साधकांना दिव्य शब्द ऐकू येतील. तेलुगू अनुवाद बापनाचार्युलूच्या 33व्या पिढीत उदयाला येईल. या ग्रंथाचे अनेक भाषेत अनुवाद होतील. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी माझ्या लाकडी पादुका तुला भेट देत आहे. तू 3 वर्षे इथेच राहा. मी तुला तेजोवलयाने दर्शन देईन. तू रचलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ 3 वर्षानंतर येणाऱ्या अश्विन कृष्ण द्वादशीला माझ्या पादुकांजवळ ठेव. सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद. अशा प्रकारे निरोप घेऊन श्रीपाद प्रभू अंतर्धान पावले. शंकरभट्ट त्यांच्या लाकडी पादुका हृदयाशी घट्ट धरून रडू लागले. प्रभू दिसतात का हे पाहण्यास नदीत स्नान केले व ध्यानस्थ बसले तेव्हा श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या मनोनेत्रांना तेजोमय रूपात दर्शन दिले. शंकरभट्टांचे योगानुभव निरूपण. श्रीपाद प्रभूंचे दिव्य दर्शन. शंकरभट्ट 3 वर्षे सतत मध्यरात्री श्रीपाद प्रभूंचे तेजोमय दर्शन घेत असत. शंकरभट्टांनी योगाच्या अनुभूतीवर लिहिलेले पुस्तक हिमालयातील योगी घेऊन गेले. शंकरभट्टांनी लिहिलेल्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला. गंधर्वांनी श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी खोलवर पुरून ठेवला. सिद्धयोगाद्वारे त्याचे पठण होत आहे.
श्री बापनाचार्युलूच्या 33व्या पिढीच्या कालखंडात या ग्रंथाची तेलुगू भाषेची प्रत उदयास येईल. या ग्रंथाचे पारायण चालू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान भक्तास गाणगापूर क्षेत्रातून पाठविलेला प्रसाद मिळेल. तो प्रसाद आणून देणारी व्यक्ती बापनाचार्युलूच्या 33व्या पिढीतील असेल. हे तेजोमय स्वरूपात दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचे वचन आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. हरिओम तत्सत. या 25व्या अध्यायासह श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचे संक्षिप्त चरित्रामृत इथे समाप्त होत आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार.